नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण साईचं लोणी कसं काढायचं हे पाहूया. विरजण न लावता पण लोणी काढून बघा आणि विरजण लावून पण लोणी काढून बघा. दोन्ही लोणीत खूप टेस्टमध्ये फरक असतो. प्लीज आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. साईपासून लोणी कसं करायचं हे आज आपण पाहूया. हे 4 दिवसाचं साय मी गोळा केले. आता आपण हे साय कोमट करून घेऊया. साय कोमट करून घ्या, खूप कडक करू नका, कोमट करून घ्या. आणि आता आपण दही सोडून विरजण लावूया. रात्री विरजण लावून ठेवा आणि सकाळी आपण ताक करूया. काल रात्री आपण साईला विरजण लावलं. आता हे आपलं छान साय विरजण झालं, हे बघा झालं काय. आता पाणी न घालता फक्त 2 मिनिट असा हलवा, लगेच लोणी येतं. पाणी अजिबात घालू नका. लोणी आलं, 2 मिनिटात लोणी येतं. पाणी न घालता हलवलं ना, आलं का लोणी? जवळ न दाखवते तुम्हाला, लगेच लोणी येतं. लोणी आलं. आता पाणी घाला. लोणी किती छान आणि घट्ट आलं. आता लोणी करताना पाणी थोडं कोमट करून घ्या, हात बुडवा आणि लोणी काढा, म्हणजे हाताला लोणी अजिबात हे होत नाही. आणि आपण जेव्हा रवी ताकात घालतो ना तेव्हा कोमट पाण्यात बुडवून घाला, म्हणजे रवीला सुद्धा अजिबात लोणी चिटकत नाही. हे बघा आता रवी किती छान निघाल्या, लोणी अजिबात चिटकत नाही. कोमट पाण्यात घालून आपण ताक केलं ना तर रवीला लोणी चिटकत नाही. लोणी हाताने काढलं ना, हात किती मस्त असं मऊ छान होतं बघा आपले.
कोमट पाण्यात हात फिरवून घ्या, म्हणजे हाताला पण लोणी अजिबात चिटकत नाही, छान निघतं. हे पहा लोणी किती छान निघालं. आता हे लोणी थोडंसं पाणी घालून स्वच्छ धुवा, म्हणजे त्यातलं ताकाचं सगळं अंश निघून जातं. आता आपण हे कोमट पाण्यात रवी बुडवा, त्याचं सगळं चिकटपणा जातं आणि परत स्वच्छ पाण्याने धुवून ठेवा. हे पहा रवीचं लोणी सगळं निघालं. आता हे आपण नळाच्या पाण्यात धुवून ठेवून टाकूया. पाणी घाला, 2 ते 3दा पाणी घाला आणि लोणी धुवून ठेवा, म्हणजे लोण्याला वास अजिबात येत नाहीये. आता आपण हे पाणी काढून घेऊया.
हे बघा, असं लोणी पाणी कलर पूर्ण ताकाचा जाऊ दे तोपर्यंत धुवून घ्या. आणि हे लोणी ठेवून बघा, वास येत नाही अजिबात लोण्याला आणि लोणी पण चवीला छान लागतं. आपण हे पाणी काढून घेऊया. हे बघा, ताकाचा अंश सगळं लोणीतलं संपलं. आता आपण हे सगळं पाणी काढून लोणी फ्रीजला ढकलूया. आपलं लोणी काढून झालं, पाणी सगळं त्यातलं काढून ठेवलं. आता त्याचं तूप करा, खूप छान आणि टेस्ट मस्त आहे.